जळगाव येथे बारी समाजाचे एकदिवसीय धरणे आंदोलन. जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील बारी समाजाचे एकदिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन जळगाव जामोद उपविभागीय कार्यालयासमोर वीस जून रोजी संपन्न झाले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी संत श्री रूपलाल महाराज यांचे पंधरा एकरमध्ये भव्य स्मारक व्हावे, बारी समाजाकरिता आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, पानमळा, पानपिंपरी व मुसळी या पिकांचा औषधी वनस्पतींच्या यादीत समावेश करणे या प्रमुख तीन मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले होते. याप्रसंगी बारी समाजाच्या मागण्या मान्य न झाल्यास व बारी समाजावर अन्याय झाल्यास देशभरात बारी समाजाकडून तीव्र आंदोलन उभारले जाईल व सरकारला आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये पंधरा ते वीस बारी बहुल मतदारसंघात बारी समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असे परखड मत युवा उद्योजक समाधान दामधर यांनी व्यक्त केले. सदर धरणे आंदोलनाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे पक्षनेते डॉक्टर स्वातीताई वाकेकर, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अविनाश उमरकर, एम आसिफ इक्बाल तथा राजेश्वर देशमुख यांनी उपस्थित राहून बारी समाजाच्या मागण्यांना समर्थन दर्शवले. यावेळी रमेशचंद्र घोलप, समाधान दामधर, संजय पवार, श्याम डाबरे, तुकाराम काळपांडे, अर्जुन घोलप, श्रीकृष्ण केदार, रमेश ताडे, प्रल्हाद दातार, बळीराम धुळे, संजय पाटील, महेंद्र बोडखे, गौरव डोबे यांच्यासह बहुसंख्येने जळगाव व संग्रामपूर तालुक्यातील बारी समाजाचे नागरिक उपस्थित होते.
आज आपल्या भारतामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये अकरापेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघामध्ये प्रालब प्राबल्य असलेला हा बारी समाज अगदी छोट्याशा मागण्यांसाठी मागील अनेक वर्षांपासून सरकारचे हेलपाटे घेत आहे. आपण पाहिलं असेल, दरवर्षी आमचा मेळावा होतो. जेव्हा शेगावचा मेळावा झाला तशाच प्रकारचे अनेक मेळावे झाले, परंतु शासनाने बारी समाजाच्या तोंडाला फक्त पाने पुसले आहेत. आज बारी समाजाच्या मुख्य फक्त चार मागण्या आहेत की बारी समाजाचे आराध्य दैवत संत रूपलाल महाराज यांचे भव्य असे कमीत कमी पंधरा एकरमध्ये अंजनगाव सुर्जी येथे स्मारक व्हावे, तसेच बारी समाजातील बेरोजगार तरुणांकरता रोजगार उपलब्ध व्हावा याकरता बारी समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना व्हावी, तसेच बारी समाजाचे मुख्य पिकं असलेले पानमळा व पानपिपरी यांना औषधी वनस्पती तसेच पीक विमा अंतर्गत यांचा समावेश व्हावा. या चार मागण्यांकरता आम्ही अनेक दिवसांपासून फिरत आहोत, परंतु कुठल्याही राजकीय नेत्यांकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही आहे. ज्याप्रमाणे एखाद्या तलाठ्याला किंवा एखाद्या ग्रामसेवकाला भेटतो आणि तो सांगतो की उद्या परवा या पाहू, उद्या परवा या पाहू, तसं आमच्या बारी समाजाची बोळवण लोळवण चालू आहे. मी सरकारला व सर्व राष्ट्रकर्त्यांना बारी समाजातर्फे इशारा देऊ इशारा देऊ इच्छितो, जर येणाऱ्या अधिवेशनात बारी समाजाच्या ह्या चारी मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर जिथे जिथे बारी समाजाचे प्राबल्य आहे त्यांच्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल. आपण पाहतो अनेक राजकीय नेते विविध पक्षाचे अधिवेशनापूर्वी सहज त्यांच्या फेसबुकवर किंवा त्यांच्या इतर प्रसार माध्यमांवर पोस्ट टाकतात आणि त्यांनी बारी समाजाचे आभार मानावे त्यापेक्षा बारी समाजच त्यांचे आभार मानण्यात गुंग झाल्यासारखं दिसत आहे. परंतु हे चित्र यापुढे राहणार नाही. यापुढे आम्हीच जे करायचं आहे ते स्वतःचा निर्णय घेऊन स्वतः करणार आहोत. त्यामुळे सर्व राजकीय नेत्यांना मी पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगू इच्छितो की जोपर्यंत तिथून कुठलाही अध्यादेश निघत नाही कृपया तोपर्यंत तुम्ही हार तुऱ्यांचे आणि स्वागताचे फलक लावायचे स्वतः पैसे भरून आमच्या बारी समाजातल्या लोकांचे फोटो खाली टाकून त्यांचे बॅनर लावून घेऊ नका. जेव्हा अध्यादेश निघेल तेव्हा आम्ही स्वतःहून अखिल भारतीय बारी महासंघ असो किंवा बारी समाजाच्या विविध संघटना असो, सकल बारी समाज तुमचे आभार मानेल.